आज या ठिकाणी आपल्या आहे ग्रामपंचायत काळामध्ये पूर्ण पाऊस आणि पसरत पाऊस या मुख्य प्रयोगांमाने मानण्यात आलेला होत या कमानाच्या संदर्भामध्ये आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीवरती पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे आपण सर्व पत्रकार बंधू या पत्रकार परिषदेला वेळेवर उपस्थित झालेले आहात मी आपल्या सर्वांचं वडा ग्रामस्थांचं उत्तीर्ण मनापासून स्वागत करतो या ठिकाणी सातत्या बरोबर

या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं स्वागत करतो तसेच आता नगराध्यक्षांनी आपल्या सर्वांचं स्वागत केलेलं आहे आज जे आपण पत्रकार परिषद घेत आहे संदर्भात मी काही दिवसापूर्वी गेल्या आठवड्यापूर्वी आपणाला फ्रेश नोट दिली होती परंतु त्या ठिकाणी काही त्या बातम्या प्रसिद्ध झाल्या नाही त्यामुळं आज आम्हाला ही पत्रकार परिषद घ्यावी लागते पत्रकार परिषद घेण्यामागचा मुख्य उद्देश हा आहे की वडगावच्या ज्या स्वागत कमानी म्हणजे जे मुख्य प्रवेशद्वार आहे पूर्व बाजूचा आणि पश्चिम बाजूचं या स्वागत कमानीचा जे काही सुशोभीकरण झालेलं आहे ते किंवा नामकरण झालेले तर ते कुठल्याही प्रकारे ग्रामस्थांना विश्वासानं विश्वासात न घेता तो बदल केलेला आहे त्या संदर्भात आम्ही मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेवटी आमदार साहेबांनाही निवेदन दिले होते त्या ठिकाणी अडीचशे ग्रामस्थांच्या सह्यांचं निवेदन दिलं होतं तो दिनांक दिला होता त्यानंतर नगरपंचायतलाही आपण पत्र व्यवहार केला होता तर नगरपंचायतने आम्हाला असं उत्तर दिलं की मुख्य रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असल्याने आपण त्यांच्याकडे जाऊन तक्रार करावी अशा पद्धतीने नगरपंचायतीने उत्तर दिलं आणि त्यावर आम्ही कोणताही खर्च केलेला नाही किंवा आम्ही कोणतेही सुशोभीकरण त्या कामानीचं केलं नाही अशा प्रकारचं उत्तर आम्हाला मिळतं त्यानंतर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दिनांक एकोणीस पत्र व्यवहार केला सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा आम्हाला असे उत्तर दिले की जुना मुंबई पुणे रस्ता मार्ग एकशे सव्वीस वर असणारी विना परवानगी कमान ही बेकायदेशीरच आहे व त्या विना परवानगी कमानेवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश प्रथमता नगरपंचायतचेच आहे म्हणजे त्यांनी सुद्धा नगरपंचायतला बेकायदेशीर असल्याबाबत उत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळं सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारची सूचना न देता ती कमान उभी करण्यात आली ती बेकायदेशीर आहे नगरपंचायतीचा त्या कमानीबाबत कुठल्याही प्रकारचा ठराव नाहीये सार्वजनिक बांधकाम विभागाला स्वागत कमानीबाबत ठराव केलेला नाही आणि वडगाव ग्रामस्थांवर ही नावाबाबत जी दडपशाही चाललेली त्याला वडगाव ग्रामस्थांचा विरोध आहे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी शतकातले महापुरुष लागतात नाव देण्यासाठी मग त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील धर्मवीर संभाजी महाराज असतील महात्मा ज्योतिबा फुले असेल आंबेडकर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल अशा महापुरुषांची नावं त्या ठिकाणी द्यायला आली होती परंतु या ठिकाणी ग्रामस्थांचा समज नाही किंवा मुख्य जे प्रवेशद्वारे पूर्वेकडचे त्या ठिकाणी सगळ्यांचं सा एक मत झालं की व्यक्तिगत नाव देता येत नाही कारण आमच्या काही ग्रामस्थांनी त्याचा विया पाहिला त्या ठिकाणी नाव देण्यासाठी मंत्रालयातून त्याचे सार्वजनिक बांधकाम जे मुख्य सचिव आहेत त्यांच्याकडनं त्याची परवानगी घ्यावी लागते त्यामुळं त्या ठिकाणी एकतर ज्यांना अशोक चक्र मिळाले किंवा भारतरत्न पुरस्कार मिळालाय किंवा जे महापुरुष अशाच लोकांची त्या ठिकाणी नावं देतात व्यक्तिगत कोणाचं नाव त्या ठिकाणी घेता येत नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला असं वाटतं की शतकातले महापुरुषांची नावं दिली तर योग्य ठर कारण याच्यासाठी आधी आपल्याला कल्पना आहे की, की वडगावची जी तहसीलची जी इमारत होती त्यासाठी सुद्धा सर्वांनी या ठिकाणी ज्या शुरबेर मराठा सरदारानं इंग्रजांचा पराभव केला होता असे श्रीमंत सरदार महाजी शिंदे यांचं नाव देण्याबाबत सर्वांनी सूचना मांडली होती त्या ठिकाणी खोटोबा मंदिरातही कसा ठराव झाला होता त्यावेळी सुद्धा सर्व ग्रामस्थ उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे आमचं म्हणणं आहे किंवा वडगाव हे तालुक्याचं गाव आहे आणि या ठिकाणी तालुक्याचं श्रद्धास्थान म्हणून तीर्थ क्षेत्र कोटोबा महाराजांचं पाहिलं जातं तर ग्रामस्थांचं सर्वांचं असं म्हणणं आहे की व्यक्तिगत नाव देऊन गावचा तिळा वाढवणं किंवा गावचा एकोपाठी पाहिजे सा असेल तर तीर्थक्षेत्र श्री महाराज प्रवेशद्वार हे नाव देण्यात यावं हो। आणि पश्चिम दिशेच्या प्रवेशद्वाराला त्या ठिकाणी श्रीमंत सरदार महाजी शिंदे यांचं नाव देण्यात यावं अशी सर्वांची इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे आणि यासाठी भविष्यामध्ये जी काय पाहुणं उचलावं लागतील त्याला सर्व ग्रामस्थ तयार आहे मग त्याच्यासाठी उपोषणाचा पण इशारा दिलेला आहे आपण मुख्याधिकारी साहेबांना अवपोषण असं आंदोलन असं सर्व मार्गाने जाण्याची ग्रामस्थांची तयारी आहे आणि या ठिकाणी अजून एक गोष्ट नमूद करायची गावामध्ये अनेक ठिकाणी व्यक्तिगत नावं लावलेली आहे परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाचा ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत काळामध्ये ठराव झालेला आहे मग स्मशानभूमीची कामान असल केशवगरची कामान असल माळीनगरची कामान असेल आमचं ग्रामस्थांचं हे म्हणणं आहे की बुवा तुम्ही नावं द्या तुम्ही प्रत्येक दैनिक वळाला नाव द्या मुख्य रस्त्याला नाव द्या चौकाला नाव द्या परंतु गावचं जे मुख्य आहे किंवा गावची जी कामानी त्याच्यासाठी काय त्याचं नाव दिलं गेलं पाहिजे किंवा एखाद्या शूरवीर अशा व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे अनिल बुटवेने पंढरव डोळे यांनी मांडलेले ते मुद्दे त्या मुद्द्याला अनुसरून प्रथमतः मी आपल्या सर्व पत्रकारांचं स्वागत करतो अनुसरून हा विषय असा आहे की कुठल्याही विरोधीचं नाव देण्याआधी त्याचं कुठल्याही स्तरावर आणि कुठल्याही गोष्टीला जर त्या व्यक्तीचं नाव द्यायचं असेल तर त्याला खंडपासून ते वर पुढे परवानगी लागतील आणि ती जर परवानगी नसत तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नाव देता येत नाही असे जे पण म्हणणं आहे आणि जे या थोर व्यक्ती आहेत की ज्यांचं कार्य कुठं हो आहे अशा व्यक्तीची नावं देण्यात यावी अशी आमची मागणी होती पण ती पण त्यांना मान्य नाहीये आणि सर्वात महत्वाचा विषय सर्वांनी एकत्र मांडला की काही झालं तरी तुम्ही मग ग्रामदेवत देवल आपलं कीर्थ गौरुवा महाराजांचं नाव देण्यात येव एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूचा नाव देव की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा काळ तिला तयार होणार नाही कुठल्याही व्यक्तीच कमीपणा किंवा मोठेपणा हा उभा राहणार नाही त्यामुळे गावाचा एकोबा हा कायम राहील हाच या सगळ्यांचं एकमत झालं आणि सुद्धा हेच मत आमचं सर्वांचं असल असे आमच्या सगळ्यांचा विषय आहे या ठिकाणी एक गोष्ट नमूद करायची आम्ही आतापर्यंत जो काही पत्र व्यवहार केला मग नगरपंचायतचे मुख्य अधिकारी असेल पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील किंवा तहसीलदार असेल कलेक्टर पर्यंत सगळ्यात हा पत्र व्यवहार केलेला आहे आणि ह्या सर्व पत्रव्यवहाराची आम्हाला उत्तर पण मिळालेली आणि जो काही शोकसभेमध्ये आमदार साहेबांनी जो उल्लेख केला होता की वडगावमध्ये जो मुख्य रस्ता होतो ह्याला नाव देण्यात यावं असा उल्लेख झालेला आपण ती व्हिडिओ क्लिप आजही ऐकू शकता आपल्या सचिन शिंदे साहेब आहेत त्यांच्या किंवा इतरही मीडियावाले आहेत त्यांनी त्यावेळेस ते शूटिंग केलं होतं त्याच्यात ते आपण ऐकू शकतो की मुख्य रस्त्याला नाव देण्यात यावं कुठल्याही व्यवहारामध्ये मुख्य कमानीला किंवा मुख्य प्रवेशद्वाराला नाव देण्यात यावं असा उल्लेख नाहीये हा केवळ आट्टा हाच केलेला आहे आणि जाणीवपूर्वक वडगावच्या कमानीला हा नाव देण्याचा घाट घातलेला आहे आता जो काही पत्रव्यवहार झालाय ह्याच्यात स्पष्ट दिसतंय की ती बेकायदेशीरपणे उभी राहिली गेले चार सहा महिने गावात त्या कामानीचं काम चालू होत असताना वडगावचे अधिकारी रोज त्या कामा येतात नगरपंचायतचे शंभर कर्मचारी गावच्या आत बाहेर करत असतात मग इतक्या दिवस कोणाच्या निदर्शनास ते आले नाही का आज मुख्य अधिकारी म्हणतात की आम्ही सुशोभीकरण केले नाही किंवा आम्ही त्याच्यावर खर्च केला नाही मग जो कोणी त्याच्यावर तो खर्च केला असेल किंवा जी कोणी ती उभारली असेल जो कोण संबंधित ठेकेदार असेल त्यांनी फॅब्रिकेशनचं काम केलं किंवा के ते नाव देण्याचं काम केलं त्याच्यावर त्यांनी गुन्हे नोंदवाय पाहिजे कारण हे काम तीन ते चार महिने गावात थोड्या थोड्या टप्प्याने चालू होतं मग मुख्याधिकाऱ्यांना ते दिसलं नाही असा काम असताना त्यांच्यावर आरोप आहे आणि जी काही जुनी कमाने का जी आजवरती पश्चिम द्वारला माने ती आज ती जुनी आहे त्या अवस्थेत आणि नवीनला तुम्ही सुशोभीकरण केलंय तिला फॅब्रिक मध्ये नाव मिळून सजवलेली आहे ती जी कमान ग्रुप ग्रामपंचायत मग त्यावेळेस सरपंच बाळासाहेब ढोरे असतील स्वर्गीय बायमा केशवराव डोरे असल राजेंद्र पुढे असतील ह्या लोकांनी किंवा त्यांची संपूर्ण बॉडी असेल त्यांनी रातोरात कशा उभ्या केल्या ते त्यांचं त्यांना माहिती मग आज ती जुनी कमान तिथं अस्तित्व असताना तिला झाकायचं काहीच कारण नव्हतं ज्याला कुणाला ही वैयक्तिक करायची होती तर त्यांनी ती वेगळी करायला पाहिजे होती ती गावकीच्या कामावर त्याला कव्हर करण्याचं काहीच कारण नव्हतं म्हणून आमचं असं म्हणणं आहे की गावकीची जी कामानी ती पूर्णपणे मोकळी करून द्यावी तिला मोकळा श्वास घेऊन द्यावा तर बरेच आडनाव नाव आहेत प्रामुख्याने पुढाकार आता या आहे चव्हाण आहेत तुमकर आहेत दंडेल आहेत तर यांचं काय म्हणणं ते पण आम्हाला वहिले पण आहेत प्रमाणीला नाव द्यायच्या संदर्भात पोटोबा महाराजांचं जे नाव द्यायचं सर्वांच्या मते जे ठरलेलं असताना सुद्धा वैयक्तिक नाव परस्पर देतात हे चुकीचं कांड आहे पोटोबा महाराजांच्या कृपेने सर्वांचं चांगलं झालेले आहे मग पोटोबा महाराजांचं नाव द्यायला काय अर्थ ते वैयक्तिक असं कोणाचंही नाव द्यायला माझं पण मुली मारुती सखाराम चव्हाण पण राणासाहेब चव्हाण हे पण मुख्य जी प्रस्टी होते पण असं आम्ही आग्रह केला नाही की आमच्याच वर्गाचं नाव द्यावा मुख्य जीवप्रष्टी होते ते जवळ रजिस्ट्रेशन झाले त्यावेळेच्या काळात माझे वडील मुख्य इंटरेस्ट होते तरी पण आम्ही आग्रह धरला नाही आहे कारण का कोटोबा महाराज यांच्या ता अख्या तालु तालुक्यात नव्हे तर ता पूर्ण महाराष्ट्रमध्ये देवस्थान फेमस झालेले आहे तर कोटोबा महाराजांचं नाव द्यायला काही हरकत नाही असं ग्रामस्थांतर झालेलं असताना रातोरात हे तर नक्कीच होतं पुढे कोटोबा महाराजांचं नाव घ्यावा आणि पश्चिमेला माझी शिंदेची जी कुथ आहे ना तिथं माझी शिंदेचं नाव का माझी शिंदे म्हणून सुद्धा वडगावचं नाव फेमस होऊन गेलेलं आहे त्याच्यामुळं दोन्ही साईडला दोन्ही नाव द्यावा कोणाचं वैयक्तिक नाव घेऊ नये आमचे पण वडील मुख्य प्रश्न असताना सुद्धा आम्ही कोटवा महाराजांचं नाव घेतोय त्याच्यातच नाही थांबतो वडगावच एक जे नाव दिलं गेलं हे सर्व समावेशक व्हायला पाहिजे होत सर्व गावाला एकत्रित लोक याच्यावरती व्यवस्थित चर्चा करून हे केलं असतं तरी चांगलं उत्तम असतं गावाचा एक एकोपास्थ लोक कायम तुम्ही टिकत राहिला असता आमच्याही पुढे परिवारातील गोविंदराव पुढे एटस्ट्री जे सात साली जेव्हा गावाची पाणी योजना झाली पुढे परिवाराने अठ्ठावीस कुठली जागा देऊ केलेली आज द्यायची सगळ्यांची दानत पाहिजे अशा लोकांची नाव प्रत्येक ठिकाणी असं मला वाटत या कामा जे आतापर्यंत जे कुठले कार्यक्रम करायचं सर्वांनी एकत्र येऊन करायचं का असो आमचं म्हणणे असं सगळ्यांनी एकत्र येऊन खातो काय सोडवायला पाहिजे ट्रस्टी असल तरी सगळे एकत्र वाचतात ट्रस्ट करायला कुठले इलेक्शन आलं तरी सगळे एकत्र वाचतात तुझे एवढे माझे एवढे आणि पण आता आपण आविष्य किंवा सगळ्यांनी एकत्र गावात बसलं पाहिजे ज्येष्ठ नागरिक कुटुंबीय पाऊल काय असणार पत्रकार परिषदे तुमची भूमिका आहे नाही तर आम्ही वेळोवेळी पत्र व्यवहार केलेला आहे मग नगर पंचायत असेल किंवा पीडब्ल्यूडी असेल आमदार साहेब असतील तहसीलदार असतील जिल्हाधिकारी असेल या सगळ्यांकून सगळ्यांच्या म्हणजे पत्रव्यवहारातून आम्हाला एक जाणवतं की ती बेकायदेशीरपणे उभी राहिलेली आणि ते पूर्ण काढण्याचा अधिकार हे नगरपंचायतला आहे तर आता आमचं म्हणणं शिवणना असं आहे की गेले अनेक वर्ष महिने तुम्ही पाहताय त्या कामानीतून येता जाता आणि तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही गावचा कारभार करता कसा काय आज गावची संपूर्ण जबाबदारी एक मुख्य अधिकारी म्हणून तुमच्यावर असताना तुम्ही अंग झटकून चालणार नाही मुख्याधिकारी म्हणून तुम्ही त्या खुर्ची ज्यावेळेस बसला त्यावेळेस संपूर्ण गावची जबाबदारी आणि गावात काय घडतंय काय नाही मग आपण पट्टी बांधून येत होता कामानीतून इतक्या दिवस ते काम चाललंय आज तुम्हीच आम्हाला उत्तर दिलेस योनि की आम्ही त्याच्यावर कुठलाही खर्च केलेला नाही कुठलंही सुशोभीकरण केलेलं नाही मग आता कारवाई सुद्धा त्यांनीच केलं पाहिजे कारण ते त्याच्यावरती ग्रामपंचायतची कमान असताना बाळासाहेब डोरे सरपंच असताना केशवराव डोरे यांच्यात बॉडीची संपूर्ण नावं त्या कामावर होती कुळ ग्रामपंचायतची जी कमान होती त्याच्यानंतर नगरपंचायत स्थापन झाली आणि त्यावेळेस शिवासीन किंवा नगराध्यक्ष आसन यांनी त्याचं नूतनीकरण केलं आणि वडगाव नगरपंचायत त्याचा लोभ तयार केला आणि ते नाव दिलं त्याच्यानंतर आता ते झाकून हे उभं केलेलं आहे तर हे ज्या पद्धतीने झालं ते बेकायदेशीर आहे असं सर्वांचं म्हणणं आहे कारण वडगाव हे काय फक्त ढोरे माळस्कर या आड नाव असं नसून या गावामध्ये पुढे चव्हाण हे बिलारे तुमकरे वैले म्हणजे सगळेच आता याच्यात नाव राहील कुणाचं परंतु इतक्या लोकांचं या ठिकाणी योगदान आहे गावामध्ये तर त्या सर्वांचं म्हणणं आहे मग गोविंदराव पुढे असतील रावसाहेब चव्हाण असतील मारुतराव वैले असतील कायला कुशाबा ढोरे असतील काही ज्ञानोबा ढोरे कारभारी असतील काही लसोशी गोविंदराव महाळसकरे कैलासवाशी रामबाऊ बिलारे कैलासवाशी दासाहेब ढोरे केशवराव ढोरे कैलासवाशी सतीश तुमकरे जे पंडितांना जाधव ज्यांनी पोटोबा महाराजांच्या मंदिरासाठी मोठं योगदान दिले ते आज हाय ते त्यांचं सुद्धा योगदान गावासाठी कैलासवाशी बाबूराव गोरे कैलासवाशी अर्जुन तात्या तात्याचावाने कैलासवाशी बाप बापनाई कैलासवाशी उत्तम ढोरे माधू ढोरे पांडू बजाराम ढोरे उत्तमराव बेगडे रघुनाथ मामा ओझरकर केरुळे येळवंडे अनिल देशमुख लक्ष्मणराव दंडेल बाबूराव बोवरे कोंडीबा डोरे रामभाऊ गुराव बाबुराव खोडू रामचंद्र डोरे भीमा कराळे गोदू कोंडीबा डोरे साधू मल्हारी डोरे लक्ष्मण डोंगरे शिवाजी डोरे अशी किती अनेक नावं आहे ज्यांनी या गावचं प्रतिनिधित्व केलंय आणि ह्या कुटुंबाचं पण म्हणणं आहे की मग आमच्या सुद्धा माणसाचं जर योगदान गावासाठी असेल तर आमचं पण नाव त्या क्रमाने होऊ द्यावं अशीच आमची मागणी होती मुख्य अधिकाऱ्याला जर तुम्ही हे नाव दिलं तुम्ही दिलं नाही मानता मग आता ही नावं बसतील का त्या कामानीवर का का नाही बसणार मग गावात तिळा राहील वाद राहील एकोपा राहणार नाही म्हणून आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र पोटोबा महाराजांचं नाव देण्यात यावं असं आमचं म्हणणं आहे आणि असं नाही की या वडगावच्या राजकारणामध्ये अनेक लोकांचं मग माजी मंत्री मदनजी बापणा साहेब असतील आमदार रुपलेखा ताई डोरे ता असतील गणेश अप्पा ढोरे केशवराव ढोरे बाळासाहेब ढोरे नांदा ढोरे डोरे बापू वाघवले राजेंद्र तात्या पुडे किंवा ज्यांनी ज्यांनी या गावचं नेतृत्व केलं यांनी मोठं योगदान दिलेलं आहे आणि हे मी सांगायची गरज नाही आपण सर्वजण जाणताय की बाळासाहेब डोरे केशवराव डोरे यांची संपूर्ण बॉडी आता काही सगळ्यांची नाव घेत नाही परंतु यांच्या बॉडीमध्ये गावचा पन्नास पन्नास वर्षाचा किरडा उचलला गेला गावचं तळ्याचं सुशोभीकरण झालं स्मशानभूमीसाठी जागा घेऊन त्या ठिकाणी स्मशानभूमी उभारल्या पाणी योजना राबवल्या जाखमाता पाणी योजना असेल किंवा इतर सगळ्याच योजना जांभूळची योजना असेल मग याच्यात गावच्या जी आज हयात आहे आणि जी हयात नाही यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात योगदान आहे त्यांना आपल्याला नजर आड करून चालणार नाहीये या लोकांना सुद्धा न्याय दिला पाहिजे स्मशानभूमी असेल आणि आपण सर्वजण जाणताय की ग्रामपंचायतच्या काळात स्वर्गीय पैलन केशवराव ढोरे असतील बाळासाहेब ढोरे या सर्वांच्या माध्यमातून राजेंद्र कुडे वगैरे यांच्या माध्यमातून त्या कामाने उभं राहिलेलं आहे मग तसं पाहिलं तर त्यांची नावं काढून तिथं नगरपंचायतचं नाव दिलं त्यावेळेसच हा विचार व्हायला पाहिजे होता परंतु तो झाला नाहीये आणि आज या ठिकाणी ज्या पद्धतीने ते नाव लागतंय त्यावेळेस कुणी विरोध केलाय का कारण ते मुख्य प्रवेशद्वारे आहे पण आज ज्या पद्धतीने लागले ते चुकीच्या पद्धतीने असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे आणि ते लवकरात लवकर काढून घ्यावा आणि तुम्ही जे म्हटले की तुमची पुढची भूमिका काय तर आम्ही पूर्णपणे कायदेशीर मार्गानेच जाणार आहे गावामध्ये एकोपार राहण्यासाठी आम्ही त्यांना प्रस्ताव पण दिले होते आमदार साहेबांक सुद्धा वेळोवेळी गेलो परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस व्यक्तिगत पंढरीनाथ डोरेंनी विरोध केला होता सगळ्यात आधी त्याचा माझा व्यक्तिगत हा अर्ज सुद्धा आहे आणि या संदर्भात मी व्यक्तिगत नावांचा हे करून सुद्धा केला होता शेवटी आम्ही सर्वांमध्ये आमदार साहेबांकडे जाऊन दादासाहेब डोरे यांचं नाव देण्याचा सुद्धा त्यांच्यापुढे प्रस्ताव ठेवला होता परंतु त्या ठिकाणी दुसरं नाव कुणाचंच नकोय असं त्यांचं म्हणणं आलं त्याच्यामुळे मग ग्रामस्थांना थोडस ग्रामस्थांच्या पण भावना दुखावल्या गेल्या आणि आज परिस्थिती अशी गावामध्ये सर्व आडनावाची लोक असल्यामुळे सर्वांचं म्हणणं एकच आहे की तीर्थक्षेत्र कुटुंब महाराज प्रवेशद्वारे द्यावं आणि त्याच्यासाठी कुटुंबाशी फोनवर पण बोललो भेटून पण बोललो होतो परंतु त्यांनी म्हणजे गांभीर्याने घेतलं नाही तो, तो विषय ते वरिष्ठ पातळीवर आता त्यांच्या हालचाली चालू आहे मग आमदार साहेब असतील माजी मंत्री बाळासाहेब बेगडे असतील किंवा मंत्रालयातून जो काही त्यांना पत्र व्यवहार करायचा किंवा आणायचा त्या संदर्भात त्यांच्या हालचाली त्यामुळे त्यांनी आम्हाला जास्ती प्राधान्य किंवा किंमत दिली नाही त्या बाबतीत गावाला घेऊन घेतलं नाही म्हणून तुमचा विरोध आहे नाव दिलंय म्हणून तुमचा विरोध आहे सर्वांना इतर कोणाचं नाव द्यायचंय त्या नावाला त्यांचा विरोध आहे म्हणून तुमचा विरोध एकतर ते बेकायदेशीरपणे लागलेले त्याला कुठलाच ठराव नाही किंवा काय नाही गाव हे सगळ्यांचे आहे नाव बेकायदेशीर लागलं असेल कमान पूर्वीपासून येते ना तर त्या लावण्या लावण्यामागं कुठलाही ठराव नाही ग्रामस्थांना विश्वास घेतलेला नाही आणि तुम्ही जे मानता की दुसरं तर नाव लावण्याला त्यांचा विरोध आहे नाही ग्रामस्थांना विश्वासात घेतला विरोध करायचा विषयच येत नाही ना आता विलास दंडेल यांनी सांगितलं की बाबा मग तुमच्या गावातले सर्व कार्यक्रम जर गावकी मिळून होत्यात उत्सव असेल किंवा ट्रस्टीचा कार्यक्रम असेल किंवा इतर त्यावेळेस गावची बैठक बसते ना, ना ठरवलं तुमच्याकडे आले तर तुमचा विरोध नसेल काय नाही आता आमच्याकडे येतच नाहीये ना आमच्याकडे येत असते तर आम्हाला तुमच्यापर्यंत यायला लागलं नसतं नाही नाही ते जर आमच्याकडे येत असते तर आम्हाला तुमच्याकडे यावं लागलं नसतं त्यांना त्यांच्या शेजारी कुणाचंच नाव नकोय असं पुढे घडलं हे तुमच्या समोर चर्चेला आले तर स्वप्नराव महास्करांच्या नावाला विरोध असेल सर्व ग्रामस्थ ठरवतील आणि ग्रामस्थांचं एकमत झाले स्वप्नराव माळस्कर अण्णांच्या बाबतीत कुणाचं काही नाही त्यांचं गावासाठी मंदिरासाठी योगदान आहे आम्ही नाकारत नाहीये आमचं म्हणणं उलट आहे तीर्थ तीर्थक्षेत्र क दर्जाचं त्यांनी मिळून दिलं नाही त्यांचं नाव मंदिराला त्या ठिकाणी मोठी करून त्याच्या बाबतीत नाही परंतु ज्या पद्धतीने चालले ना म्हणजे हे ते लोकांना मान्य आहे कमान झाल्यानंतर कमान चालू असताना हे विधानसभेची निवडणूक होण्याआधीपासून आमच्या त्या माझा पत्रव्यवहार पण आहे आधीचा हे तर कमान झालं नाव लागल्यानंतर ग्रामस्थांना असं म्हटलं चांगलं आहे की धार्मिक कार्यक्रम सगळेच होतात किंवा काय होतात एवढंच दिला असताना सुद्धा म्हणजे सुद्धा पण तुम्ही येऊन सगळं चांगलं नाही मला आपल्या मला तेच तुम्हाला आहे आपल्या माध्यमातून की हा तिढा कोण निर्माण करत आहे पत्रकार साहेब हा तिढा कोण निर्माण करत आहे माहितीये का तुम्ही दहचा म केलेला आहे आमदार साहेबांनी मुख्य रस्त्याला नाव देण्यात याव्या अशा त्या भाषणात बोललेले आणि कुठल्याही पत्र व्यवहारात कमानीला नाव द्यावं असा उल्लेख नाहीये की सगळे आमचे पत्र व्यवहार आहे हे तुम्ही पाहू शकताय हे आमदार साहेबांचं पत्र आहे त्याच्यानंतर पीडब्ल्यूडीचं पण पत्र आहे याच्यात कुठेही मुख्य प्रवेशद्वार किंवा कमानीला नाव देण्यात असं नाही आमचं म्हणणं आजही जे आमदार साहेब बोललेत ना मुख्य रस्त्याला नाव देण्यात यावं त्यांनी मुख्य रस्त्याला नाव द्यावं चौकाला द्यावा कुठं द्यावं पण प्रवेशद्वाराला नाव द्या असं कुठंही मानलेलं नाहीये दहचा म करून गावचा एकोपा किंवा तिढा वाढवण्याचं काम कोण करतंय हे मला तुम्हाला सांगायचंय आहे आता सगळे पुरावे सगळे पत्र व्यवहार आहे आणि जर त्याच्यात कुठं आढळलं की कामानीला नाव देण्यात यावं किंवा प्रवेशद्वाराला नाव देण्यात यावं तर आमच्या कोणत्याच ग्रामस्थांची काहीच हरकत नाही परंतु ज्या पद्धतीने ते नाव लावलंय ते चुकीचं आहे ते बेकायदेशीर आहे कामाने विरोध आहे रस्त्याला दिलं तर चालेल गावाचा एकोबा राहण्याकरता हा तिढा सुटणं महत्वाचं आहे आणि त्याच्यात चा कुणाच नाव येऊ नये ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कारण जर तिढा ठेवायचा असेल तर नाव राहिलं तर तिढा राहणार त्यापेक्षा पीडा न राहता सर्वजण एकोबीने आजपर्यंत सगळे कार्यक्रम करत आलेलो आहोत तर या पुढचेही कार्यक्रम व्हावेत म्हणून आमच्या सगळ्यांची विनंती आहे सर्व नागरिकांना पण आणि नागरिकांच्या वतीनं पण की जी काय कामानी दोन्ही आहे त्या दोन्हीला दोन थोरण एक तर ग्रामदेवत आहे आमचं त्याचं नाव द्यावं आणि दुसरं श्रीमंत महादेव शिंदे यांचं नाव देण्यात यावं ही आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांना विनंती Boleh tolong? Para set tu. Guru, okey.